नमस्कार मंडळी, राजकारण हा अनिश्चिततेचा खेळ आहे हे अनेक वर्षापासून आपण बघत आहे. कोण मोठ्या पदावरून खाली येईल आणि कोणता छोटा नेता हा मोठ्या पदावर जाईल याचा काही नेम नसतो. तसंच गेल्या अनेक 2 ते 3 वर्षातसुद्धा झालेलं आहे. उद्धव ठाकरे यांची जी मुख्यमंत्री पदाची खुर्ची होती ती गेली आणि काही नाव नसताना शिंदेंनी जी गद्दारी करून मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवली. परंतु आता पुन्हा ठाकरे युग सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जे गेल्या 2 ते 3 वर्षात उद्धव ठाकरे यांनी भोगलं, परंतु आता पुन्हा एकदा शिवसेनेचं वैभव त्यांनी परत आणल्याची जोरदार चर्चा आहे. आणि आता येणाऱ्या पुढील 1 ते 1.5 महिन्यात पुन्हा देशात आणि राज्यात राजकीय भूकंप होणार याची जणू काही चाहूलच लागली आहे. नेमकं काय झालंय, उद्धव ठाकरे यांना त्याचा कसा फायदा झालेला आहे ते आपण सविस्तर बघूया. बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या विरोधात अविश्वास ठरावाची स्थिती निर्माण झाली आहे. अनेक सहयोगी पक्ष नाराज आहेत आणि भाजपा सरकार अल्पमतात येईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी आपली राजकीय जी काही कुत्सितता आणि राजकीय डाव साधत मोदी सरकारला पाठिंबा देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि एका याच पावलामुळे केंद्र सरकार वाचवलं जाणार आहे, तर ठाकरे यांना राष्ट्रीय पातळीवरही एक वेगळी ओळख मिळणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या निर्णयाच्या बदल्यात उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातील सत्तेची सूत्रसुद्धा देणार आहेत आणि त्यापेक्षा जे काही शिंदे गट आणि अजित पवार गट सत्तेत आहे त्यांनासुद्धा हाकलून उद्धव ठाकरे यांचा जो काही पक्ष आहे त्यांना पक्ष आणि चिन्ह सुप्रीम कोर्टाद्वारे मिळणार असल्याची जोरदार चर्चा राज्याच्या राजकारणात वर्तवण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबई आणि दिल्ली दरम्यान राजकीय चर्चांचा धुराळा उडाला होता. उद्धव ठाकरे आणि केंद्रातील भाजपा नेत्यांमध्ये गुप्त बैठक झाल्याची सुद्धा जोरदार चर्चा होती. सुरुवातीला दोन्ही पक्षांनी ती नाकारली, मात्र काल एक महत्त्वाची उशिरा मातोश्रीवर बैठक झाल्याची सुद्धा सर्वांना माहिती आलेली आहे. त्यामुळे आज झालेल्या भाजपाच्या पत्रकार परिषदेनंतर खुलासासुद्धा झाला आहे की उद्धव ठाकरे हे भाजपाच्या संपर्कात आहेत. त्यामुळे हा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का असू शकतो. एकनाथ शिंदे यांच्या गटासाठी हे मोठं संकट ठरलेलं आहे. गेल्या 2 ते 3 वर्षात शिंदे गटाने शिवसेना ताब्यात घेतल्याचा दावा केला होता, पण आता परिस्थिती पूर्णपणे पालटलेली दिसत आहे. सर्वोच्च न्यायालयातील खटले, निवडणूक आयोगातील तक्रारी आणि पक्षचिन्हावरून सुरू असलेली लढाई यामध्ये ठाकरे गटाच्या बाजूने निर्णायक कल दिसू लागला आहे.
ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर निवडणूक आयोग धनुष्यबाण हे चिन्ह परत देईल अशी जोरदार चर्चा आहे. उद्धव ठाकरे काय म्हणाले? शिवसेना ही बाळासाहेबांची उभी केली होती, ती माणुसकी, प्रामाणिकपणा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी गेली अनेक वर्ष लढत आहे. गेली 2 ते 3 वर्षे आमचं नाव आणि चिन्ह हिसकावण्याचा प्रयत्न झाला, पण सत्य कधी ना कधी समोर येतच. आज बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आम्ही पुन्हा एकत्र येणार आहे आणि सत्तेसाठी नाही तर राज्याच्या विकासासाठी मी राजकारणात काही करू शकतो असं सुद्धा ठाकरेंनी सांगितलं. तसेच त्यांनी सांगितलं की भाजपासोबत जायचं की नाही याबाबत मात्र उद्धव ठाकरे यांनी काही सांगितलं नाही. मात्र राजकारणात शत्रू हा कायमचा नसतो. देशाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि इतर काही कारणांसाठी एकत्र आले तर ते राजकारणात कोणीही एकत्र येऊ शकतं. उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री झाल्याची बातमी शिंदे गटात जर पळाली तर शिंदे गटात वीज कोसळल्यासारखी स्थिती निर्माण होईल. एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये ज्या काही तातडीने बैठका घेत आहेत, परंतु त्याचा काहीही फायदा नाही. शिंदे समर्थक आमदार आणि खासदारांमध्ये प्रचंड असंतोष दिसत आहे. काही आमदार हे पुन्हा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात गेल्याची सुद्धा जोरदार चर्चा आहे. शिंदे समर्थक आमदार माध्यमांशी बोलताना म्हटले की आम्ही बाळासाहेबांच्या विचारासाठी आलो होतो, पण आता जे चाललं आहे ते केवळ सत्तेसाठी आहे. उद्धव साहेब पुन्हा भाजपासोबत जातील असं वाटत नाही. त्यामुळे उद्धव साहेब यांनी जिथे आहे तिथेच राहावं. आम्ही म्हणजेच शिंदेगट आणि भाजपाची युती आहे तीच अबाधित राहील असंही सांगितलं. परंतु उद्धव ठाकरे यांची जी चाणक्याची खेळी आहे ती सर्वांनाच गारद करून सोडणार असं दिसतं. निवडणूक आयोगाचा पुढचा निर्णयसुद्धा हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की निवडणूक आयोग काय करतं. उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री झाले तर निवडणूक आयोग शिंदे गटाच्या वैधतेवर पुनर्विचार करू शकतो, कारण पक्षाचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आणि खासदार उद्धव ठाकरे गटासोबत येत आहेत. शिवाय पक्षाचा मूळ विचार आणि संविधान हे ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच असल्याने खरी शिवसेना ठाकरेंकडे जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी एका दगडात अनेक पक्षी मारल्याची जोरदार चर्चा आहे. केंद्रात मोदींचं सरकार वाचवल, तसेच राज्यात सत्तेत जाऊन शिंदे गटाचं जे काही राजकारण आहे ते संपवून तसेच पुन्हा पक्ष आणि चिन्ह मिळून हे सर्व एका उद्धव ठाकरेंच्या खेळीत होणार असल्याने एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का बसणार आहे. तसेच राजकीय समीकरणंसुद्धा अनेक बदलणार आहेत. या घडामोडीमुळे महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांच्यातील नवीन समीकरणसुद्धा भविष्यातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर थेट परिणाम करू शकते. भाजपा आणि ठाकरे गट एकत्र आल्यास महाराष्ट्रातील विरोधकांसाठी मोठं आव्हान उभं राहील.
राजकीय विश्लेषकांच्या मते उद्धव ठाकरे यांनी जर हा निर्णय घेतला तर अत्यंत दूरदृष्टीचा आहे. त्यात मोदी सरकार वाचवलं जाईल, महाराष्ट्रातील सत्ता परत मिळवली जाईल. हे दोन फायदे एकाच वेळी मिळणं ही मोठी राजकीय चाल आहे. तर भविष्यात असा प्रश्न आहे की उद्धव ठाकरे आणि भाजपाचं हे नवीन नातं किती टिकेल? दोन्ही पक्षांमध्ये पूर्वी अनेक मतभेद झाले आहेत, पण जर हे गठबंधन दीर्घकाळ टिकले तर महाराष्ट्रात स्थिर सरकार निर्माण होईल. तर दुसरीकडे शिंदे गट आणि जो काही अजित पवार गट आहे हळूहळू आपलं अस्तित्व गमावेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. ज्या काही राजकीय घडामोडी अशा घडत आहेत त्यामध्ये उद्धव ठाकरे हे जर भाजपासोबत गेले तर त्यांना मुख्यमंत्रीपदीसुद्धा विराजमान व्हावं लागेल. तसेच त्यांच्यासोबतचे जे आमदार, खासदार आणि जे काही निष्ठावंत सैनिक आहेत ते सुद्धा सोबत राहतील. अनेक आमदार खासदारांना सत्तेतील जो काही मलिदा आहे तो सुद्धा भेटेल. मोदी सरकारला ठाकरे यांच्या समर्थनामुळे दिलासा मिळेल. मोदी सरकार जे काही देशात दोन पायांवर म्हणजेच नितीश कुमार यांच्यावर तसेच चंद्रबाबू नायडू यांच्यावर आहे, त्यांचं काही सध्या मोदींमुळे चालत नाही. चंद्रबाबू नायडू यांच्या ज्या काही पाठिंब्यावर नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे त्यामुळे ते डळमळीत असलेलं सरकार हे मजबूत स्थानी उद्धव ठाकरे यांच्यामुळे येईल. त्यामुळे नरेंद्र मोदी यांचीसुद्धा चिंता दूर होईल. मोदी सरकारला ठाकरे यांच्या समर्थनामुळे जे काही बळसुद्धा मिळणार आहे ते, परंतु शिंदे गटावर मोठं संकटसुद्धा ओढवणार आहे. धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना नाव पुन्हा एकदा ठाकरे गटाकडे जाण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू पुन्हा एकदा मातोश्री बनणार आहे. त्यामुळे राजकीय इतिहासात उद्धव ठाकरे यांचा हा पुनरागमन क्षण राजकीय भूकंप म्हणून नोंदवला जाईल. एकीकडे हा राजकीय भूकंप विरोधकांना सहन होणार नाही तर तो चक्रावून सोडेल, तर दुसरीकडे केंद्रात आपला प्रभावसुद्धा उद्धव ठाकरे पुन्हा प्रस्थापित करतील. आता सर्वांचे लक्ष पुढील कॅबिनेट विस्ताराकडे सुद्धा लागेल. शिंदे गटाच्या पुढील पावलांकडे सुद्धा राज्याचं व देशाचं लक्ष लागेल. परंतु पुन्हा एकदा राज्यात असेल किंवा देशात असेल ठाकरे युग हे सुरू होणार आणि कधी सुरू होणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जेव्हा नरेंद्र मोदी यांचं केंद्रातील सरकार हे संकटात येईल त्यावेळी उद्धव ठाकरेंनी ही सगळी पावलं ओळखून नरेंद्र मोदी यांना पाठिंबा द्यावा का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.